बाबांनी असा दिसा फुलां खाऊ दाखवले.
म्हणजे
बाबांनी असा लॉलीपॉप संपून टाकले.
तुझा लॉलीपॉप खाला बाबाने?
हा, सगळं सगळं खाल्ला.
मग तुला मग तुला काहीच नाही दिला?
नाही.
का नाही दिला तुला?
नाही दिला.
बापरे, मग घरी काय खाते?
मम्मी कशी, मम्मी मला कशी फोटो काढते?
तुझा काढते ना फोटो?
हा, सगळी काढता येत.
का काढते? सगळे तुझे फोटो काढतात.
हा.
मग तू दूध बिस्किट खाते?
नको भात.
भातू पाहिजे?
आणि आणि सगळं खाते.
तू सगळं खाते?
हा.
काय काय खाते?
जेली.
जेली खाते. अजून अजून काय खाते?
हा. खाऊ खाते.
अजून काय खाते?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
अजून काय खाते?
बाबा जाता येत, काका जाता येत, मम्मी जाता येत, आई जाता येत, पप्पा जाता येत, सुना जाता येत, सगळे जाता येत.
कुठे जातात सगळे?
गावाला.
आणि तुला ठेवून?
हा.
मग तू पण येतेस ना?
हा.
कधी जायचं गावाला आपण?
सकाळ सकाळी.
सकाळ सकाळ जायचं.
हा.
कशामध्ये जायचं?
इसाक.
रिक्षा? कोणाची रिक्षा आणायची?
हा. हा.
कोणाची रिक्षा आणायची?
मी बाबाने सगळं आणलंय.
बाबाने सगळं आणलंय.
हा.
कुठे आहे रिक्षा बाबाने आणले?
गावाला.
मग आता इथून गावाला कसं जायचं आपण?
हा.
गाडी
इथून गावाला कसं जायचं?
हा.
गाडी.
पप्पाची गाडी आहे?
हा.
कुठे आहे?
इथे.
खाली आहे ना?
हा, काय हाय?
मग त्या गाडीत नाही जायचं?
नाही, नाही, गाडीत नाही जायचं.
कशात जायचं?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप पाहिजे.
हा.
आता कशाला लॉलीपॉप?
जेली खायचं, लॉलीपॉप खायचं,
सगळं खायचं.
सगळं खायचं.
तुला
फिश पण खायचं.
फिश खायचं.
नाही, फिश नो, नाही खायचं.
हा.
नाही खायचं फिश.
हा.
नाही.
सगळं खाते ते फिश.
ऍपल खायचं.
ऍपल खायचं आणि सगळं खाते.
भातू खायचं. हा, दूध बिस्किट खायचं.
हा. हा.
चॉकलेट नाही खायचं जास्त.
फिश.
फिश पण नाही खायचं.
दात खराब होणार.
हा.
दात खराब,
ई ई ई
दात खराब होणार.
ई.
किती दात आहेत माझ्या सोनूचे? ए, सर्दी कोणाला झाली? बापरे, सर्दी पण झाली ना?
पप्पा, तुम्ही खाला खाला, दही
हा,
बाबा क- कुठे नेले तुला बाबांनी?
खाला.
कुठे घेऊन गेले बाबा?
बाबा बाबा गेले, काका गेले, आई गेले, पप्पा गेले, मम्मी गेले, आई गेले, पप्पा गेले, तुला गेले, सगळे गेले,
आपण घरी असतो ना. आपण पण आपण घरी ए आपण घरी.
सगळे गेले.
तुला ठेवून सगळे गेले.
हा.
काय ठेवून जातात सगळे तुला?
मम्मा.
मम्मा ठेवून जाते.
त्यांना काय
मग तू कोणाबरोबर असते?
हा.
त्यांना काय करायचं?
त्यांना काय करायचं मग?
सगळेला बांधून ठेवायची.
सगळ्यांना बांधून ठेवायची?
हा.
तुला सोडून जातात, तुला ठेवून जातात म्हणून सगळ्यांना बांधून ठेवायची?
हा.
कुठे बांधायची?
काकाने.
कशी बांधायची?
अशी बांधायची गोल गोल.
अशी बांधायची गोल गोल.
आणि काय करायचंय?
हा.
आणि काय करायचंय?
आणि काय करायचं?
हा?
आणि काय करायचं?
आणि काय करायचं पुढे?
ही ही मम्मा ती फुलं कोणती खाते?
काय खाते?
गेले.
जेली नाही खात.
हा.
काय करायचं बांधून ठेवल्यानंतर पुढे काय करायचं त्यांना?
बाबा जात आहे.
अगं, पण आपण घरी असता.
बाई खाला, दही खाला.